अहमदनगर महानगरपालिकेच्या वतीने एमआयडीसीतील कामगारांसाठी सिटी बस सेवेचा शुभारंभ संपन्न. केंद्र सरकारच्या माध्यमातून लवकरच शहरामध्ये वीस इलेक्ट्रिक बस धावणार, आमदार Sangram Jagtap. कामगार वर्ग हा समाजातील महत्त्वाचा घटक असून देशाच्या जडणघडणीत महत्त्वाचा वाटा आहे. नगर एमआयडीसीतील कामगारांना सुरक्षित प्रवास करता यावा यासाठी उद्योजकांनी बस सेवा सुरू करण्याची मागणी केली होती. तसेच एमआयडीसीमधील कामगारांसाठी सिटी बस सेवा सुरू व्हावी यासाठी सुमित लोढा यांनी पाठपुरावा केला. त्यानंतर तातडीने महापालिकेच्या माध्यमातून सिटी बस सेवा सुरू केली आहे. लवकरच माळीवाडा येथे भव्य दिव्य बस स्थानक उभे राहणार असून त्याचे काम सुरू होणार आहे. केंद्र सरकारच्या माध्यमातून लवकरच वीस इलेक्ट्रिक बस शहरामध्ये धावणार असून केडगाव येथे बस डेपोचे काम सुरू आहे. इतिहासाचा वारसा जोपासत आपण शहरामध्ये नवनवीन प्रगतीच्या संकल्पना राबवत आहोत. मागील पंचवीस वर्षांच्या विकासाचा बॅकलॉग भरत असताना प्राथमिक सुखसुविधांपासून काम करावे लागले आहे. सर्वांनी पक्षीय राजकारण बाजूला ठेवून आपले शहर म्हणून त्याच्याकडे पाहिले पाहिजे. यापुढील काळात एमआयडीसीमध्ये मोठमोठे उद्योग आणण्यासाठी पुढाकार घेतला जाणार आहे. बस सेवेच्या माध्यमातून महिला भगिनींचा सुरक्षित प्रवास होणार आहे. शहरातील उद्योजकांनी मोठ्या प्रमाणावर रोजगार निर्मिती करत युवकांना रोजगार देण्याचे काम केले आहे. चांगल्या कामांसाठी आवाज द्या, तुमच्या हाकेला नक्कीच ओघ येईल, असे प्रतिपादन आमदार Sangram Jagtap यांनी केले. प्रतिनिधी स्वामी गोसावी, news 24 घडामोडी, अहमदनगर. आणि आता या मोठ्या बातमीसह वेळ झाली इथेच थांबण्याची, मात्र तुम्ही पाहत राहा news 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा. आणि बातमी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.